शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. PM Kisan योजनेचा विसावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. दोन हजार रुपये कधी जमा होईल, कोण पात्र आहे, सगळी माहिती या व्हिडिओत मिळेल. चला सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. सेक्शन वन, हप्त्याची तारीख व अपडेट. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. तीन हप्त्यांमध्ये एकोणावीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जमा झाला होता. आता शेतकरी विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहे. सरकारकडून अद्याप तारीख जाहीर नाही, पण मागील ट्रेंडनुसार जुलै दोन हजार पंचवीसच्या अखेरीस हप्ता मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोदीजी बिहारमध्ये मोठ्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. त्याचवेळी हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता आहे. सेक्शन टू, पात्रता आणि कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. या योजनेतून हप्ता मिळण्यासाठी काही अटी आहेत. तुमचं नाव जमिनीच्या नोंदीत असावं, ई के वाय सी पूर्ण असावं, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असावं. जर तुम्ही डॉक्टर, इंजिनियर किंवा दहा हजारपेक्षा जास्त पेन्शन घेणारे असाल तर तुम्ही अपात्र आहात. सेक्शन थ्री, अडचणी आणि उपाय. कधीकधी तांत्रिक अडचणीमुळे हप्ता उशिरा येतो, दोन ते तीन दिवस लागतात, पण काळजी करू नका. आधार आणि बँक खाते तपासून ठेवा, ई के वाय सी अपडेट करा, मोबाईल नंबर बँकेत लिंक आहे का ते पहा. यामुळे हप्ता वेळेत मिळेल. मित्रांनो, ही योजना देशभरातील दहा कोटी शेतकऱ्यांना फायदा देते. महाराष्ट्र सरकारच्या नमो योजनामुळे आता तुम्हाला वर्षाला बारा हजार मिळू शकतात. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.